नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आपण थंबनेल बघितलं असेलच की मोबाईल ऑटो स्क्रीन ऑफ ठेवा आणि तुमचा स्क्रीन टाईम वाढवा. हा व्हिडिओ यासाठी महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो की आपण मोबाईलवर अनेक प्रकारची कामं करतो. अशा वेळी अगदी तीस सेकंदामध्ये किंवा एका मिनिटामध्येच आपली स्क्रीन ऑफ होऊन जाते आणि आपल्याला नेहमी वारंवार पासवर्ड टाकावा लागतो. अशा वेळी स्क्रीन टाईम कसा वाढवायचा, त्याचबरोबर आपल्या मोबाईलमध्ये जी काही अक्षरं दिसतात ती अक्षरं मोठी कशी करायची, म्हणजे आपल्याला वाचण्यासाठी सुस्पष्ट दिसेल, तर हे सविस्तर या डेमोच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. यासाठी मित्रांनो, आपण सर्वप्रथम मोबाईलच्या सेटिंगवर जाऊ. या ठिकाणी बघा मित्रांनो, आपण सेटिंग ओपन करू. सेटिंग ओपन केल्यानंतर या ठिकाणी बघा भरपूर सारे फंक्शन दिसत आहे. या ठिकाणी mobile network, Bluetooth, connection sharing सर्व दिसत आहे आपल्याला. आपण होम स्क्रीन आणि लॉक स्क्रीन यावर जर क्लिक करत असाल तर आपल्याला हे बाकीचे फंक्शन दिसतात, परंतु येथे सुद्धा स्क्रीन टाइम कसा वाढवायचा ते दिलेलं नाही आहे. यासाठी आपल्याला बॅक यावं लागेल आणि या ठिकाणी आपल्याला जायचं आहे, मुख्य काम जे करायचं आहे डिस्प्ले अँड ब्राईटनेस, यावर आपण क्लिक करू. मी यावर क्लिक करतोय, आपण सुद्धा यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा, माझी जी स्क्रीन होती ॲटो स्क्रीन ऑफ, तर ती तीस सेकंदापुरता टाइम सेट केला होता, त्यामुळे ती तीसच सेकंद राहत होती. त्यामुळे मला वारंवार वारंवार जो पासवर्ड आहे तो टाकावा लागत होता आणि या प्रॉब्लेमला सॉल्व करण्यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ व्हिडिओ आहे. यासाठी आपण मी पाच मिनिटाचा टाइम घेतलेला आहे. आता पाच मिनिट जर ठेवलं तर पाच मिनिट राहील, दहा मिनिट जर ठेवलं दहा मिनिट राहील, तीस मिनिट जर ठेवली तर तीस मिनिट सुद्धा आपली स्क्रीन ओपन राहील. मी पाच मिनिटाचा टाइम ठेवतो. पाच मिनिटाचा टाइम भरपूर झाला आणि screen refresh rate auto selected केला आहे आणि स्क्रीन डिस्प्ले या ठिकाणी दिसत आहे. आणि मी मगाशी बोलल्याप्रमाणे फॉन्ट अँड डिस्प्ले साईज, आपल्याला फॉन्ट आणि डिस्प्ले साईज जर मोठा करायचा असेल म्हणजे ओप्पो स्कॅन ह्या आपण वर फॉन्ट साईज दिसते आपल्याला, मोर या ठिकाणी अजून काही फंक्शन आहे.
ते सुद्धा आपल्याला बघायला मिळेल की आपल्याला कशा प्रकारचा फॉन्ट हवा. तर या ठिकाणी रोबोटवर मी क्लिक केला आहे आणि वरच्या बाजूला आपल्याला दिसत आहे की कशा प्रकारचा जी आपल्याला स्क्रीन दिसेल, म्हणजे आपल्याला किती मोठी हवी आहे या सर्व बाबीची माहिती अप्लायवर क्लिक केल्यानंतर तशा प्रकारची स्क्रीन आपल्याला मोठी दिसणार आहे. आपले अक्षर जे आहे ते सुस्प सुस्पष्ट दिसण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. तर मित्रांनो, स्क्रीन टायमिंग कसा वाढवायचा यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.